हॅलो नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर बरेच माझे फॉलोअर्स वाट बघत होते की ताई तू कधी ताडोबाचा व्हिडिओ टाकणार आहे, एकदा टाकलीस आणि त्यानंतर तू गायबच झाली. त्यासाठी मी पहिला तुमची मनापासून माफी मागते मंडळी. आपले डेली ब्लॉग झाले, त्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या, ट्रोल झाले, बऱ्याच गोष्टी झाल्या, पण आजपासून पुढचे जवळपास हे आठवडाभर आपले आता फक्त ताडोबाची सिरीज स्टार्ट होणार आहे. जंगल सफारी, रूम स्टे, वेगवेगळ्या ठिकाणचे हॉटेल्स, खूप मजा येणार आहे, धमाल होणार आहे. तर मंडळी, मी सिंग स्टेटचा व्हिडिओ टाकला होता मागच्या आठवड्यामध्ये. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक देईल, नक्की बघा. हॉटेलमधून चेकआउट होऊन जेव्हा मी बाहेर निघाले तेव्हाच मला इथे खूप सारे असे डिअर्स बघायला मी मिळाले. मला वाटलं की मला टायगर पण मिळेल, पण माझं इतकं लक कुठे आहे. आता मी नेचर स्प्राउटच्या ताडोबा सफारी स्टेमध्ये आलेली आहे. हे रिसॉर्ट एक नंबर आहे, कारण इथला जो माझा अनुभव होता ना तो नेक्स्ट लेवलला होता. तो कसा तो तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. एंट्री केल्या केल्या मला छान असं welcome drink मिळालं आणि बाजूला हे रेस्टॉरंट बघून माझं मन इतकं भारी फील झालं ना, काय सांगू. त्यानंतर तुम्ही बाजूचं वातावरण पाहू शकताय. हे आहे मचान रूम. हे असं आयुष्यात पहिल्यांदाच मी काहीतरी एक्सपिरियन्स करणार होते.
खूप मस्त आहे बघा. आल्यानंतर इतकी सुंदर वाईब आली ना मला. मी फर्स्ट टाइम अशा कुठल्या तरी रूम मध्ये राहणार आहे. वाव, <laughs> खूप छान. इथे बसण्यासाठी छान एक असा छोटासा टेबल दिलेला आहे बेडच्या बाजूलाच आणि हा टी कॉर्नर आहे, छोटासा ट्रे दिलेला आहे. आणि आता आपण ना इतक्या छान ठिकाणी राहायला आलो आहे, त्यानंतर सर्वात पहिला आपण काय बघतो की ते खायला काय काय ऑप्शन्स आहेत. तर मी सगळंच तर वाचून दाखवू नाही शकत, पण मी तुम्हाला सांगते थोडक्यात काय काय आहे. इथे टी आणि कॉफीमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. बेवरेजेस म्हणजे पाणी, सॉफ्ट ड्रिंक आणि त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत बघा. बटर मिल्क आहे, जिरा lassi, Bournvita, hot chocolate, fruit juice, cold coffee, cold coffee with ice cream वगैरे असे खूप सारे ऑप्शन्स आहेत. आणि अजून मेन्यू कार्ड तर खूप मोठा आहे खरं तर. त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. व्हेज सूप, नॉनव्हेज सूपमध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. त्यानंतर स्नॅक्समध्ये पण बापरे खूप खूप ऑप्शन्स आहेत. पूर्ण हा मेन्यू कार्ड भरलेला आहे. खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत ऍक्च्युली. त्यानंतर veg starter, non veg starter, snacks plus rice preparation तर खूप आहे, जसं की steam rice, jeera rice, green peas pulao, veg pulao, Kashmiri pulao, curd rice, dal khichdi, masala khichdi, masala bhat, veg biryani, veg Schezwan fried rice, veg fried rice, garlic rice. जास्त झालं का? ऍक्च्युली राईस प्रिपरेशन म्हटल्यानंतर राईस म्हणजे माझे जीव की प्राण आहे. मला भाताचे तुम्ही कुठलेही प्रकार द्या, मी खरंच खाईन, फक्त नॉनव्हेज सोडून. बिर्याणीमध्ये पण आहे एक बिर्याणी चिकन फ्राईड राईस, एक fried rice chicken biryani. Wow. सॅलडमध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. इंडियन ब्रेड्स म्हणजेच रोटी, नान, चपाती वगैरे जे काय असतात ते. तर मेन कोर्समध्ये पण खूप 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 ऑप्शन्स आहेत. व्हेजमध्ये व्हेजमध्ये पनीर डिशेस, स्पेशल पनीर डिशेसचे ऑप्शन्स आहेत. नॉनव्हेज कोर्स आहेत, प्लस डेझर्ट आहेत. खूप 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 साऱ्या गोष्टी आहेत. त्यानंतर हा मेन्यू कार्ड झाला. आपण आता welcome to Tadoba safari stay, house rule. House rule म्हणजे काही नाही, बेसिकली आपला check in check out checkout timing जो आहे, अर्ली चेक इनचे काय काय चार्जेस वगैरे अप्लाय करते आहे, रेस्टॉरंटचे schedule, breakfast, lunch, high tea, dinner ह्या गोष्टीचे टायमिंग्स इथे दिलेले आहे. ऑब्व्हियसली सारखं सारखं स्टाफला त्रास देण्यापेक्षा हे असे रूल्स जर आपल्याला माहिती असतील तर आपल्याला खूप इझी जातं. स्विमिंग पूलचे टायमिंग्स दिलेले आहेत, सगळ्या गोष्टीचे खूप छान छान पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला सफारी करायची असेल तर सफारी बुकिंग करण्यासाठी ते नंबर पण दिलेला आहे. ऑब्व्हियसली आपण ताडोबाला आलो आहे त्या तर म्हटल्यानंतर आपल्याला टायगर किंवा जंगल सफारी ही पाहिजेच असते. आणि हा सर्वात विशेष म्हणजे ह्या लोकेशनचा एक बेनिफिट आहे की सफारी तर आहेच, आपण सफारी करणारच आहोत, परंतु ह्याची जी बाल्कनी आहे ना, त्या बाल्कनीच्या बाहेर साईडला टायगर्स येतात. खूप सारे गेस्टला टायगर्स दिसले आहेत. मागच्या स्टेमध्ये मला पण दिसला होता, पण मला इथे बघायचं कारण की हा हा जो स्टे आहे ना, मचान रूम जी आहे ना ही, तर ह्याला ऍक्च्युली मचान का म्हणतात, जी जमिनीपेक्षा उंचावर असते आणि उंचावर बसून आपण ज्यावेळेस ॲनिमल्सला बघतो त्यासाठी ह्याला मचान असं म्हटलं जातं. तर I am so excited to explore this. मी इथे पुढचे चोवीस तास आहे, म्हणजे पूर्ण आजचा दिवस आणि आजची रात्र आणि उद्याचा दिवस इथे आहे. काय काय एक्सप्लोअर करता येईल हे मी थोडक्यात तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. रूम खरंच खूप सुंदर आहे, स्टोन आहे, स्टोनचं काम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं नाहीये की मला भीती वाटत नाही, मला भीती भयानक वाटते, मी खूप घाबरट आहे, पण जे मी आजपर्यंत केलेलं नाही मला तेच करायचं आहे. मला माझं माझं जे मी घाबरते ना मला तेच दूर करायचं आहे. तर बघू कसं कसं होत आहे. मी जरी महिन्यात एक Solo Trip करत असेल तर माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी सहा महिन्यातनं, सात महिन्यातनं, तीन महिन्यातनं एकदा फक्त आणि फक्त Solo Trip करायची. पॉकेट मनीमधून थोडंफार पैसा जमा करून आपण करू शकतो. हाय क्लास नाही पण आपण बजेट फ्रेंडली किंवा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये Solo Trip करू शकतो. मला असं वाटतं की सोलो ट्रिपमुळे ना एक जो कॉन्फिडन्स असतो ना आपला, तो खूप डेव्हलप होतो आणि हे मी स्वतःमध्ये एक्सपिरियन्स केलं आहे. आणि मला माहिती आहे की मला बघणारी माझी खूप सारी जनता आहे जी मला प्रेम करणार आहे. तर चला, खूप बडबड झाली, आपल्याला अजून बघायचं आहे. तर आल्यानंतर ह्या रूममध्ये सर्वात पहिला मी बघितला तो म्हणजे हा बेड. तर मला खूप मस्त वाटलं, खूप कम्फर्टेबल आहे. गादी सुद्धा ना अशी खूप जास्त स्क्विशी स्क्विशी नाहीये, ज्यामुळे आपलं अंग दुखतं. गादी खूप मस्त कम्फर्टेबल आहे आणि मला अशीच गादी आवडते. आणि बाकीचं रूमचं जे इंटेरियर म्हणाल तुम्ही तर खरंच खूप सिम्पल, सोबर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. मला खूप भारी वाटते, कारण की हे जे दगडाचं काम आहे ना हे मला सर्वात जास्त अट्रॅक्ट करते. तर वाव, किती भारी व्ह्यू आहे हा. मी तुम्हाला काय सांगू, त्या बेडपेक्षा तर मला वाटते मी इथेच झोपणार आणि इथून पूर्ण वॉच करणार आहे सगळ्या गोष्टी. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
ऑलमोस्ट आपलं सगळं रूम बघून झालं होतं, पण मी वाट बघत होते की मी कधी बाल्कनीत जाईल आणि मी वाट बघत होते की बाल्कनीत गेल्यानंतर मला टायगर दिसावं. पण कसं असतंय ना, टायगर त्यालाच दिसतो ज्याला त्याला त्याचे दर्शन द्यायचे असतात, असं सगळी लोकं म्हणतात. अक्षरशः लोकं नारळ फोडतात जंगल सफारीमध्ये जाताना, अंडी फोडतात की बाबा आम्हाला टायगर दिसू दे. अक्षरशः टायगरला इथे पूजनीय दर्जा दिलेला आहे. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. एक वेळा तर तुम्ही ताडोबाला यायलाच पाहिजे. आणि माझ्या चंद्रपूरचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांचं मला मनापासून thank you पण म्हणायचं आहे की तुम्ही मागच्या व्हिडिओला इतका छान सपोर्ट दिला. नागपूरच्या पण ऑडियन्सने, माझ्या ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या ऑडियन्सने खूप छान सपोर्ट केला होता. I am really sorry की मागच्या वेळी मी चंद्रपूर हे नाव बोलायचं विसरले होते. I am really sorry about that. ठीक आहे, तर जी बाल्कनी होती ना त्या बाल्कनीच्या समोरसुद्धा टायगर्स येतात आणि तिथे प्रॉपर अशी सोय केलेली आहे की ते रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये एंट्री करू नये म्हणून. पण खूप सुंदर व्ह्यू आहे तो सुद्धा. मचान रूम आहे, मचान कॅटेगरीची रूम आहे. त्यानंतर मी रेस्टॉरंटमध्ये आले आणि खूप सुंदर जेवायला होतं, पण मी मस्तपैकी झणझणीत असं चिकन करी खाल्ली होती. ॲक्च्युली सावजी चिकन खायचं होतं, पण मग असं वाटलं की जाऊ दे, एकटीसाठी कुठं एवढा त्यांना थाट मांडायला सांगायचं, जे काही अवेलेबल असेल ते द्या. पण खरं खूप सुंदर होतं जेवण, खूप सुंदर टेस्टी. आणि कसं आहे ना, गावाकडची चव शेवटी एक नंबर लागतेच. तर हा अनुभव तर माझा खूप भारी होता. त्यानंतर मी पुन्हा रूममध्ये आले आणि आता मी चेंज करणार आहे because मी जाणार आहे थोडंसं बाहेर फिरायला, because site scenes खूप आहेत इथे.
ताडोबा
सफारी स्टे रिसॉर्टच्या बाजूला ना बटरफ्लाय गार्डन आहे, लेक व्ह्यू आहे, बोटिंग पॉईंट आहे, खूप काही काही आहे फिरण्यासारखं. तर मी ॲक्च्युली बटरफ्लाय गार्डनला तर जाऊ शकले नाही, पण मी इथे लेक व्ह्यूला आले आणि तुम्ही नेचर बघू शकताय, काय ब्युटिफुल नेचर आहे मंडळी. म्हणजे तुम्ही म्हणताय नम्रता तू एकटं मुलांना सोडून कसं काय जाते? अरे यार, आयुष्य आहे, ते पण जगणार आहे, मी पण जगणार आहे, सगळे जगतायत. ठीक आहे, तर हा अनुभव मला एकटीलाच घ्यायचा होता. खरंच खूप सुंदर नेचर आहे आणि स्वतःला एक्सप्लोअर करायला मिळतंय. स्वतःतला जो आतमधला जो दडलेला दुःख म्हणा किंवा जे काही असतं ते सगळं असं व्हॅनिश होऊन गेलं माझं, अक्षरशः इतकं भारी फील होतंय. आणि मला कुठल्याच गोष्टीचा रिग्रेट नाही आहे की मी एकटी फिरते, खरं सांगते. आणि एक वेळा तुम्ही माझ्यासोबत येणार असाल तर मला कमेंट करा, आपण सगळे मिळून एक भारी ट्रिप काढूया दोन दिवसाची. मला फक्त कमेंट करा, तुम्हाला वाटतंय का असं.
ठीक आहे, रात्रभर झोप झाली होती माझी मस्त. चेहरा तुम्ही बघू शकताय कसला टम्म सुजलेला आहे. सकाळचे चार वाजले. मी आता चाललेली आहे सफारी करण्यासाठी. सफारी सकाळची साडेपाचची होती, तर आम्हाला पटकन जायचं होतं. मोहार्ली गेट आहे हा. मोहार्ली गेटपासून आमची हे बुक होती, जिप्सी बुक होती. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचं क्लायमेट किती शांत आहे, एकदम मस्त. आणि हा गेट बघा, गेटचं एंट्री तर बघा कसली भारी आहे. मोहार्ली गेट आहे हा. प्रत्येकांचे गेटचे नाव वेगवेगळे आहे. एक कोर जंगल सफारी असते आणि एक बफर जंगल सफारी असते. त्याचे डिटेल्स पण तुम्हाला सफारीच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. आता मी थोडीफार शॉपिंग करायला आलेली आहे because आमची जिप्सी यायला थोडासा वेळ आहे.
आणि हे
ती नाईट ग्लो टी शर्ट आहे, ती ट्वेल्व हंड्रेड.
अशा नाईट मध्ये ग्लो करते का हे?
हो.
सगळेच नाईट मध्ये ग्लो करतात का?
हो, वरची नॉर्मल आहे ती. ती वरची फाय हंड्रेड, फाय फिफ्टीला आहे.
मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही येऊन इथे महागड्या गोष्टी घ्याच, पण जर सपोज तुम्ही ताडोबाला आले तर प्लीज थोडीफार का असे ना शॉपिंग करा, कारण इथे राहणाऱ्या लोकांचा हा उत्पन्नाचा वे हे असतोय, मार्ग असतोय.
ती ट्वे ट्वेल्व हंड्रेड.
त्यामुळे काहीतरी शॉपिंग नक्की करा. मी तर भरपूर केलेली आहे. ती काय केलेली आहे तुम्हाला मी सगळे एक व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. त्यानंतर मी बुक्स घेतलेत मुलांना वाचून दाखवण्यासाठी.
आणि माया क्वीन आहे,
हो, थोडं बट सध्या ट्वेंटी ट्वेंटी थ्रीपासून मिसिंग आहे ती.
मिसिंग आहे.
हो, ऑक्टोंबर.
अच्छा, मग ती मिसिंग आहे म्हणजे असेल इंडियामध्ये की इंडियाच्या बाहेर कुठे, काही सांगता येत नाही.
आता माहीत नाही, काही सांगितलं नाही आत्तापर्यंत डिपार्टमेंटनं, काही दिलं नाही त्यावर.
मी सोलो ट्रिपमध्ये शूट कसा करते माहिती आहे का? आता तुम्हाला एक अनुभव आला असेल की मी निर्लज्जसारखं दुकानदाराला मी कॅमेरा दिला आणि म्हटलं दादा प्लीज तुम्ही शूट घ्या. मी डायरेक्ट त्यांच्या हातात कॅमेरा दिला. मी असं कुणाला पण पकडते आणि मी म्हणते प्लीज माझा शूट घेणार का?
फायनली मी टायगर बघितला. ओ my God, मी काय सांगू, इतका इतका जवळ होता माझ्या तो, इतका जवळ. I am so sorry, मी त्या मोमेंटला शूट नाही करू शकले. बट त्याचं बाळ आणि तो इतका भारी पळत होता ना, खूप मस्त.
मी एकाच शॉपमधनं जवळपास तीन साडेतीन हजार रुपयाची खरेदी केली. मी दोन ताडोबाचे हे बॉटल्स घेतले जे साडेआठशे रुपयाला होते. बुक घेतली जी एक अकराशे रुपयाची होती, एक साडेचारशे रुपयाची होते. मी टी शर्ट घेतलेले आहेत, अजून मी मॅग्नेट पण घेतले आहेत. बऱ्याच गोष्टी घेतल्या आहेत माझ्या फ्रेंड्सला मला देण्यासाठी, राजश्रीला, अस्मितासाठी, बऱ्याच लोकांसाठी मी घेतले. त्यानंतर आम्ही घरी आलो, मी सफारी केली, खूप मज्जा आली. अनफॉर्च्युनेटली जेवढे टायगर दिसायचे होते तेवढे दिसले, पण मला एक टायगर दिसला ज्याचा व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये नक्कीच दाखवेन. कसं असते ना, टायगर आपल्याला दिसणार याची काही शंभर टक्के खात्री नसते, कारण की आता पावसाळा सीझन स्टार्ट झाला आहे. परंतु जर तुम्ही हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये येणार असेल तर तुम्हाला भरमसाठ टायगर पाहायला मिळतील. मी तुम्हाला लिहून देते, तुम्ही नक्की प्लॅन करा. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जूनपर्यंत जबरदस्त सायटिंग होते टायगरची. त्यानंतर रूम्सच्या कॅटेगरी कॅटेगरीज आहे बघा. इथे जी रूम मी राहिले होते ती मचान रूम होती. ही एक्झिक्युटिव्ह रूम आहे. जर तुम्ही फॅमिलीबरोबर प्लॅन करत असाल, मोठी फॅमिली असेल त्यांच्यासाठी खूप छान छान कॉटेजेस इथे आहे. त्यानंतर थोडंसं पुढे आले मी आणि थोडं एक्सप्लोअर केलं तर वातावरण इतकं सुंदर होतं ना, मला बिलकुल जावंसं वाटत नव्हतं, परंतु माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण की ब्रेकफास्ट माझा आलेला होता रूममध्ये आणि पटकन गरमागरम ब्रेकफास्ट करून मला अजून एक रूमची कॅटेगरी तुमच्याबरोबर शेअर करायची होती. कारण की मला माहिती आहे की आपण जर सपोज ताडोबाला येणार असाल तर आपण काय फक्त माझ्यासारखं सोलोवर तर येणारच नाही, शुअरली आपण फॅमिलीसोबतच येणार. पण फॅमिलीसोबत येण्यासाठी कसं आपल्याला मोठी एकच रूम मिळाली की कसं रात्रभर मजा मस्ती पण करता येते, गप्पा ठप्पा मारता येतं. मला तर खूप भारी मजा आली सोलोमध्ये. एक वेळा तुम्ही सोलोसुद्धा करून बघा जर हिंमत असेल तर. I am really sorry, हिंमत म्हणजे का, कारण की माझ्यात तर काही हिंमत नव्हती बाबा, पण माझ्यात आता हिंमत आलेली आहे. तर वातावरण बघा खूप सुंदर आहे, क्लायमेट सुंदर आहे. जंगलमध्ये राहण्याचा जो अनुभव होता, जी भीती होती मनामध्ये, ती सगळी माझी व्हॅनिश झालेली. आता मी कुठल्या पण जंगलात जाऊन आरामात राहू शकते. त्यानंतर बघा आता मला चेकआउटची वेळ आलेली आहे, पण एक रूम राहिली होती माझी, ती तुम्हाला दाखवायची आहे. ती म्हणजे फॅमिली रूम आहे की तुम्ही जर दहा बारा लोकांच्या ग्रुपमध्ये येणार असाल तर तुम्हाला ही सफिशियंट एकच रूम आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये सगळे आरामात राहू शकताय. बघा किती सुंदर पद्धतीने डेकॉर केलेला आहे. एखाद्या फाईव्ह स्टार कॅटेगरीजमध्ये ज्या आपल्याला अम्युनिटीज मिळतात त्या सगळ्या या रूममध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या आणि खूप सुंदर ॲस्थेटिक जे डेकॉर केलेलं आहे रूमचं खूप सुंदर आहे. वुडनचं काम केलेलं आहे प्रत्येक फ्लोअरवरती. आणि बघा इथे बघू शकताय तुम्ही किती सारे बेड आहे. हे प्युअरली जर तुम्ही मोठ्या ग्रुपमध्ये येणार असाल ताडोबासाठी तर तुम्ही ही रूम घेऊ शकताय. तुम्हाला ना ह्या रूम्सचे सगळे डिटेल्स, सगळं जे काही तुम्हाला सपोज कॉन्टॅक्ट करायचं असेल, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. प्लस ह्याच्या आधीचा जो स्टे होता ना माझा, तो सुद्धा खूप सुंदर आहे आणि मला टायगरचा पण अनुभव आला, ते सुद्धा व्हिडिओ आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन्ही तिन्ही गोष्टी देणार आहे, सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या असतील, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. उद्याच्याला तुम्हाला दुसरा असला भन्नाट व्हिडिओ बघायला मिळणार आहे ना मंडळी. आयुष्यात सुद्धा मी तसा स्टे कधी केलेला नव्हता. एवढ्या फाईव्ह स्टार हॉटेलला मी राहिले याच्या आधी, पण कधीच मी तो अनुभव घेतला नाही. इतका जबरदस्त व्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळणार आहे दुपारच्याला. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. कुठल्या शहरातनं बघताय सांगायला अजिबात विसरू नका. बाय.